आम्ही शर्यतीला चाललोय. व्हिडिओ बघायला विसरू नका, लाईक करा, सबस्क्राईब करा. आज आम्ही शर्यतीला चाललोय आणि लय दिवसातनं चाललोय, म्हणजे पहिल्यांदाच चाललोय मी बघायला. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला बैल दाखवतो. एकदम आम्ही शर्यतीला चाललोय.
मग आलो परत, सुट्ट्या आहेत ना, सुट्ट्या लागल्या यावं जाऊन चार दिवस.
मागं.
कासरा आता कडीतून काढून देते.
काय ते
कासरा तुझ्या हातातला कडी ते तिथं पुढं.
तर भावांनो, पाहू शकता आपण फायनली दुसऱ्या गोट्यावर आलेलो आहे. एक बैल आपल्याला लोड करायचा आणि निघायचं आहे आता.
बघू शकता.
ह्याचं नाव काय रे? यातलं एकच आलं असेल तुला व्हिडिओ.
हम्म.
एक व्हिडिओ बनवायचा.
ये ये कासरा दे इकडे खाली.
त्या साईडला
दे तिथनं खाली चल, मागं आणि कासरा चल पटक्याने, उशीर झाला. हे सोड सोड दिला. ते काय नाही ते वर येईल आणि इकडे चल, वडायचं पटपटा कासरा असा दिला सोडायचा नाही कांगड्या. नवीन आहे का तो?
हा नाही
नवीन आहे.
नाव काय याचं?
पाटील.
पाटील.
जाऊ दे की रे आतमध्ये. बैल भरला असता काय?
तब्येत आहे बैलाची.
एंट्री बघ की कशी करतोय. अरे एंट्री आहे बघ काय क्वालिटी.
आता नीट बांधले कर, नीट नाही बांधले, कधी बांधले? नाही बांधले त्या. एक बांधले चिखले इकडे.
काय रे?
ते निम्यापर्यंत आला तरी तू कासराच टाकीतोय. फटक्याने एखाद्या वेळेस फटक्याने लात बीत मारतो बैल बाजल्यासारखा.
बाळा खालून घे त्या दोरीच्या.
मग तुमचं काय म्हणणं आहे आज शर्यतीबद्दल? हा कुठं?
त्या साईडला पावसाळ्यात यायचं. पावसाळ्यात लय मजा.
हा नेकलेस पॉईंट बघायला पावसाळ्यात मजा आहे. तुमचं काय म्हणणं आहे मग आज शर्यतीबद्दल?
काय म्हणणं आहे बाबा?
बघू शकता मागं पण आपली एखादी गाडी आलेली आहे शर्यतीची. भावना सगळीकडे बैलच बैल आहेत, एकापेक्षा एक बैलच भारी आहेत. यो जनावर आलेला आहे.
मालक पांडुरंगांना गिजरे, आशय शेठ आणि प्रल्हाद शेठ
खाली बैल घेऊन.
हजरी तरी काढतो,
गडके यांच्यावरून समायोजन करताना दोनशे
हा
हजरी तरी काढतो
रुपयाचे बक्षीस आलं.
हा
गाडी बसून.
आपलं मनपूर्वक धन्यवाद.
आपल्याला पण येऊ दे.
तर बघू शकता
पुढचे या ठिकाणी
ए, मला बी घे व्हिडिओ मध्ये.
आहे की सगळेच आहेत.
युट्यूब चालवतोय, पैसे बंद करीन मी.
निघालेले टायमिंग संपलेला.
बघू शकता किती गर्दी आहे आणि एकापेक्षा एक बैल भारी आहेत. आणि बघू शकता आता आम्ही आलोय, तिथं निकाल लागलेला आहे, बैल बी आहेत. बघू शकता किती छान छान बैल आहेत. आता आम्ही चाललोय दुसरी बैल आणायला. हे सगळं रितेश भाऊकडनं आहे. बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. यो भावना सगळीकडे बैलच बैल आहेत, एकापेक्षा एक बैलच भारी आहेत.
यो.
त्यांच्या शुभ हस्ते तिसऱ्या गटातील सन्मान चिन्ह दिले जाते. बैलगाडी मालकाचा चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
ये इकडं. अरे इथं थांबूया पुढं.
घ्या गती घ्या. सहा सुटण्यासाठी सज्ज.
आपल्या गटाच्या शुभ सन्मान चिन्ह दिलं जातं राहुल बाबू जाधव कुशेगावकरांना.
एक तास आहे.
हा
दोनला आंबेगावकर, तीनला
ही एक तास आहे.
म्हणजे
पानवडीकर, चारला भोरकर, पाच वरती नांदेडकर आणि सहाला वीर आणि सातला लोणंदकर आहे.
मला म्हणताना स्वतः गेले पुढं. मला म्हणला स्वतः गेला पुढं.
सहा ते पंधरा खाली गेला, सोळा ते पंचवीस खाली जाणार, सव्वीस ते पस्तीस खाली जाणार आणि शेवटचा छत्तीस ते चव्वेचाळीस अशा पद्धतीनं गट खाली जाणार आहेत. याची बैलगाडी मालक आपण नोंद घ्या. वळला गट क्रमांक या मैदानातील सहा सुटण्यासाठी सध्या नाना गाड्या सोडा.
मागं सर साफ करे फटके जातो ना पाय.
बाराची वेळ गेला. सहा साठी खाली पट्टी, पट्टीचा वापर करा. सहा मुरडून सज्ज. वरती स्क्रीन वरती पाहिलं जातं पट्टी कुठे, पाय कुणाचा कुठे.
आणि लक्षात घ्या, दोन गटाचे पाच गट पडले, त्यातल्या दोन गटाच्या बैलगाडी मालकाने सन्मान चिन्ह नेलेलं आहे. पहिला गट, दुसरा गट, चौथा गट आपलं सन्मान चिन्ह घेऊन जा. तीन आणि पाच सन्मान चिन्ह घेऊन गेलेले आहेत. कारण इथं पावती आणली की या ठिकाणी नाव घेतलं जाणार आहे, टिकमार्क केलं जाणार आहे, मग सन्मान चिन्ह दिलं जाणार आहे. आणि बैलगाडी मालक, चालक, चाहते, प्रेक्षक वर्ग, संयोजक, आयोजक कमिटी जबाबदार नाही. सूचना.
सहा नंबर तासाचं बघ, सहा नंबर तासाचं बघ, सहा नंबर तासाचं बघ.
नाही नाही नाही, अतिशय सुंदर आणि निर्वार बारका बसला, बारका लागला,
सहा नंबर वालाच आहे बघ.
अजून त्याचं वय काय?
बारका लागला, बारका.
हम्म, खाली येऊन चालेल.
एक गाडी सुपर फास्ट अशी बाहेर गेली.
गेली तात्यांच्या कॅमेरा.
चौघात लढत चालू आहे. बघूया कोण चौघात बाजी मारतोय. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ आहे. अतिशय सुंदर गाडी पडते आणि सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर भुई ड्रायव्हर मुळशीकर.
बाबू यार, कासरा गेलाय कुठं बैलाचा? धावला.
चल प्रणय.
किती गट गेला?
तिघ जण पळतात, तिघांच्या सुंदर असे लढत चालू. बैलाबरोबर ड्रायव्हरचा आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणा लागलेला.
साईड लावून
कोण होतोय गट विजेता? बैलांच्या कडेला तिकडे बारामतीकर आणि बारामतीकरांचं निर्वाद वर्चस्व.
चल इकडे. हॅलो, पुढे पुढं शेवटला आहे सगळं.
भव्य आणि दिव्य असं मैदान बहुराज केसरी दोन हजार पंचवीस आणि याच मैदानातील गडी क्रमांक सात पडतोय. अतिशय सुंदर आणि गिरवार वर्चस्व.
फड्या बांधलाय का काय केलंय? बैलाच्या पायात फड्या गेलाय. फड्या बांधणारी माहिती आपल्याला फड्या त्यांच्या शुभ हस्ते तिसऱ्या गटातील सन्मान चिन्ह दिले जाते. बैलगाडी मालकाचा चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
ये. अरे इथं थांबूया पुढं.
घ्या गती घ्या. सहा सुटण्यासाठी सज्ज.
पाचव्या गटाच्या शुभ ठिकाणी सन्मान चिन्ह दिलं जातं राहुल बाबू जाधव पुसेगावकरांना.
हा म्हणजे
दोन आंबेगावकर, तीनला पानवडीकर, चारला भोरकर, पाच वरती नागेश आणि सहाला वीर आणि सातला गेलोतकर आहे.
मला म्हणतात स्वतः गेले पुढं. मला म्हणला स्वतः गेला पुढं.
सहा ते पंधरा खाली गेला, सोळा ते पंचवीस खाली जाणार, सव्वीस ते पस्तीस खाली जाणार आणि शेवटचा छत्तीस ते चव्वेचाळीस अशा पद्धतीनं गट खाली जाणार आहेत. याची बैलगाडी मालक आपण नोंद घ्या. वळा गट क्रमांक या मैदानातील सहा सुटण्यासाठी सध्याला नाना गाड्या सोडा.
मागं सर साफ करे फटके जातो ना पाय.
बाराची वेळ गेला. सहा तडी खाली पट्टी, पट्टीचा वापर करा. सहा मुरडून सज्ज.
वरती स्क्रीन वरती पाहिलं जातं, पट्टी कुठे, पाय कुणाचा कुठे.
आणि लक्षात घ्या, दोन गटाचे पाच गट पळाले, त्यातल्या दोन गटाच्या बैलगाडी मालकाने सन्मान चिन्ह नेलेलं आहे. पहिला गट, दुसरा गट, चौथा गट आपलं सन्मान चिन्ह घेऊन जा. तीन आणि पाच सन्मान चिन्ह घेऊन गेले. कारण इथं पावती आणली की या ठिकाणी नाव घेतलं जाणार आहे, टिकमार्क केलं जाणार आहे, मग सन्मान चिन्ह दिलं जाणार आहे. आणि बैलगाडी मालक, चालक, चाहते, प्रेक्षक वर्ग, संयोजक, आयोजक कमिटी जबाबदार नाही.
सहा नंबर तासाला बघ, सहा नंबर तासाला बघ, सहा नंबर तासाला बघ.
नाही नाही नाही,
सहा नंबर वाला आहे बघ.
बारका बसला, बारका लागला,
कसला
बारका लागला, बारका. एक गाडी सुपर फास्ट अशी बाहेर गेली.
गेली तात्यांच्या कॅमेरा.
चौघात लढत चालू आहे. बघूया कोण चौघात बाजी मारतोय. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ आहे. अतिशय सुंदर गाडी पडते आणि सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर भुई ड्रायव्हर मुळशीकर.
बाबू यार, कासरा गेलाय कुठं बैलाचा? धावला.
चल
तिघ जण पळतात, तिघांच्या सुंदर असे लढत चालू आहे. बैलाबरोबर ड्रायव्हरचा आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पळा लागलेला आहे.
साईड लावून.
कोण होतोय गट विजेता? बैलांना करायला तिकडे बारामतीकर आणि बारामतीकरांचं निर्वाद वर्चस्व.
सर्व उत्साह भव्य आणि दिव्य असं मैदान भोईराज केसरी दोन हजार पंचवीस आणि याच मैदानातील गडी क्रमांक सात पळतोय. अतिशय सुंदर आणि गिरवार वर्चस्व.
फड्या बांधलाय का काय केलंय? बैलाच्या पायात फड्या गेलाय. फड्या बांधणारी माहिती आपल्याला फड्या.
आता तर थोडस हरला थोडस गर्दी एक आदत.
सत्तावीसच्या मैदानात गाड्या अजून तयार राहीत का बघा.
कुठलं मैदान आहे? ते नाही बोरचं, ते नाही, म्हणजे एक आदत एक बैल असतं.
सहकार्य करा, सहकार्याची भावना ठेवा.
एक आदत एक बैल मैदान आहे भावांना, बघू शकता.
आजचं भव्य आणि दिव्य मैदान संपन्न होतंय.
आज भाऊच्या नावाने बैल पाळणार आहे.
पहिले एक पीसला त्याचबरोबर टी शर्ट आणि
तर व्हिडिओ बघायला विसरू नका, लाईक करा, सबस्क्राईब करा भावांना.
सुंदर अशी गाडी क्रमांक बावीस किलो बारा बोराडे बोरकरांचा संघ जिल्हा भिंगोलीकरांचा बादल.
तू बसणार आहे का? तू चालवणार आहे का? खरं?
आणि चालायचं त्यांना भरपूर भरपूर बक्षीस आपल्या मनापूर्वक धन्यवाद.
बरं.
सुंदर गाडी पळाली.
चला गाडी मालक.
सचिन, मोबाईल आहे ना माझा?
माझ्याकडे नाही बाबा.
गाडीतच राहिला आहे जाऊ.
जा घेऊन ये पटकन, कोणतर घेऊन जाईल.
या ठिकाणी स्वप्नील पवार याच्यावर या ठिकाणी समालोचन करा.
हा कोणाचा आहे?
दोनशे रुपयाचं बक्षीस आलं आपल्या.
दोन दोन आदत लावलेले आहेत भावांनो, बघू शकता. दोन आदत आहे, एकाला दात लागला, एकाला नाही लागला अजून. घेऊन चाललंय भावांनो.
गाडगे शिंदेवाडी, तीनला भरनाथ प्रसन्न शिंदे, शंकर विठ्ठल माने, चारला जयगणेश प्रसन्न गरुड गुरुजी हत्तोसी, पाचला बाबाई प्रसन्न साई खडसरे केसोडीकरांचा आदर्श किंग रुद्रा, सहाला रामेश्वर प्रसन्न.
डायरेक्ट सगळं वर जाऊ दे लगेच.
इकडे जर ते हवेतल्या हवेतच तर.
गाडी इथं लावायला लागेल त्याला मागे. ते कुठे आहे त्याला बोलव की. अरे त्याला मग इकडे कुल्फी आलेला.
धर का तुला?
गाडी फिरू का? ए, एवढे गाडी काय आई जाऊ.
अरे कानला ये.
ए, हात लाव.
अरे उचला के. शो. रोय लांब हो, बैल लात घालेन. उहू. हा चल के घाल ना बघ सुट्टी. हा.
दीड वाजलेले आहेत, अडीच वाजता दहा फेरी वर आली पाहिजेत आणि तिथनं पुढे राहिलेले दहा फेरी खाली जातील आणि ते साडेतीन वाजता खाली या ठिकाणी पळून येतील.
आजच्या मैदानाचा
साडेतीन ते पावणे चार ला या ठिकाणी सेमी सगळे खाली पळाय जातील. सव्वा चार साडेचार ला या ठिकाणी सेमी पळून येतील.
सगळ्यात विक्रमी विक्री त्यांनी केली. असे जुने आणि जाणते बैलगाडी मला शिवराम दादा जांभरे होळकरवाडीकर हे सुद्धा या ठिकाणी आजच्या मैदानावरती उपस्थित झाले. आपलं सुद्धा संयोजक कमिटीच्या वतीनं सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे.
हा बाबळी खाली परत या ठिकाणी गर्दी झाली. लक्षात घ्या, आज ऊन नाही, पावसाचं चिन्ह आहे, परंतु आपण सावलीला बसलाय, त्या तासातून गाडी पळणार आहे.
कालच्याच बातम्यांना ज्येष्ठ हवामान तज्ञ पंजाबराव डंग साहेबांनी सांगितले अवकाळी पावसाची शक्यता आहे आणि सकाळी आपल्याला ते पाहायला मिळलं. सकाळी
सुटला सव्वीस, सुटला आणि सव्वीस मध्ये सात गाड्या, सात गाड्यांमधली एक बाद झाली, दोन बाद झाले, पाच जण पळतात, पाच जणांच्या रणसंग्राम आणि धुरा उडतोय. कोण होतोय गट विजेता? शेवटच्या क्षणापर्यंत लढत आहे. पड्याला कडला छोट्या, आड्याला कडला किरण आहे, परंतु छोट्यानं निर्विवाद वर्चस्व पटकावला.
काय काय झालंय नक्की? आपली गाडी दिली का नाही ती बघायची त्या कुठली? अं, बाळ्याची. कोण बाळ्या? ते ह्याचा नाही का?
आपण निकाल घ्या आणि चला सत्तावीसच्या बैलगाडी मला गाड्या वळून घ्या. सत्तावीस वाले
हा पंच.
नाही नाही, ती अलीकडची गाडी लागली आपली.
चले
खंडाचा बाळ्या नाही बस. एवढी मोठी होती रे.
चल भाई, चल झालं.
गाडी क्रमांक सव्वीसचा निकाल निकाल निकाल.